बालाजी प्लॉट पन्नालाल नगर परिसरातील श्री सिद्धिविनायक गणेशोत्सव मंडळाने आयोजित केलेली गणपती बाप्पाची मिरवणूक मोठ्या थाटामाटात पार पडली आहे. ढोलताशांचा निनाद आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला आहे. विशेष म्हणजे या मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराजांची आकर्षक आणि भव्य झाकी हे प्रमुख आकर्षण ठरली. शेकडो नागरिकांनी यात सहभागी होऊन बाप्पांच्या उत्सवाचा आनंद घेतला.
श्री सिद्धिविनायक गणेशोत्सव मंडळाने आयोजित केलेला हा सोहळा केवळ एक मिरवणूक नव्हता, तर ती एक सामाजिक आणि सांस्कृतिक एकतेची अनुभूती होती. सकाळी सुरू झालेली ही शोभायात्रा बालाजी प्लॉट पन्नालाल नगरच्या प्रमुख रस्त्यावरून मार्गक्रमण करीत होती. प्रत्येक पावलागणिक उत्साह वाढला होता. ढोलताशांच्या गजरात तरुणाई मोठ्या उत्साहाने थिरकत होती. या मिरवणुकीतील सर्वात खास गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची मनमोहक झाकी होती. शिवरायांच्या पराक्रमाचे दर्शन घडवणारी ही झाकी पाहण्याकरिता रस्त्याच्या दुतर्फा प्रचंड गर्दी जमली होती. अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये या क्षणाचे फोटो आणि व्हिडिओ काढले. या मिरवणुकीत सर्व वयोगटातील नागरिक सहभागी झाले होते. लहान मुले, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांनीही मोठ्या भक्तिभावाने या सोहळ्याचा भाग बनलेत. गणपती बाप्पा मोरया च्या जयघोषाने वातावरण भारलेले होते. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणूक यशस्वी केली. या उत्सवाने पन्नालाल नगर परिसरात एक सकारात्मक ऊर्जा आणि आनंदाचे वातावरण निर्माण केले.
गणपती बाप्पाची ही मिरवणूक केवळ एक धार्मिक कार्यक्रम नव्हती, तर ती आपल्या संस्कृती आणि परंपरेचा एक भाग होती. श्री सिद्धिविनायक गणेशोत्सव मंडळाने आयोजित केलेल्या या सोहळ्याने समाजातील सर्व घटकांना एकत्रित आणले. विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या झाकीने या उत्सवाला एक वेगळाच गौरव प्राप्त दिला आहे. असेच धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम आपल्याला आपल्या परंपराशी जोडून ठेवतात.